शूज घालतो आम्ही, शूज घालतो. अहो राखण आहे रे जण.
खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस. पेट लावून टाकायचं पाहून घ्या ना.
मोबाईल
अजून भटकळ पुढे.
धामण आहे, धामण आहे.
धनु
म्हणे मी काय म्हणले
कवडं दिसतंय तर लांबून.
नाही नाही, ते दो त्याची दोम आहे ना, दोमीमुळे वाट.
नाही नाही धामणीचं तोंड बारीक राहते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे animal zone. तर आपण आता साप पकडण्यासाठी अकोले तालुक्यातील पानसरवाडी या ठिकाणी आलेलो आहे आणि दीपक दादा यांच्या घरामध्ये एक साप दिसून आला होता. तर तो साप एका देवघराच्या खाली बसलेला आहे. बिनविषारी वर्गातला साप आहे धामण, परंतु त्याला रेस्क्यू करण्यासाठी आलेलो आहे. चला
ते वाटायचं का आठ नऊशे रोज
हा तर या ठिकाणी दिसत असेल की देवघर आहे आणि देवघराच्या इथे खालच्या साईडला एक बिनविषारी वर्गातला धामण साप आहे. आता साप बिनविषारी आहे, परंतु साप म्हटलं की लोकांना भीती वाटते, त्यामुळे ते आपल्याला फोन करत असतात आणि आपल्या टीमशी एकदा संपर्क झाला की त्या ठिकाणी आपल्या टीममधला मेंबर किंवा मी स्वतः त्या ठिकाणी साप रेस्क्यू करायला जात असतो. मग तो साप विषारी असो किंवा बिनविषारी असो, आपण त्या सापाला या ठिकाणावरून रेस्क्यू करतो आणि त्याच्या त्याच्या पर्यावरणात त्याला निसर्ग निसर्गात मुक्त करत असतो. तर हा जो बिनविषारी साप आहे तर त्याला लगेच इथून आपण पकडून निसर्गात घेऊन जाऊ.
बाहेर का देवा बाहेर नाही येणार ते वायर आहे.
हा नाही, कॅमेरा जरा फक्त. या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की हा एक बिनविषारी वर्गातला धामण साप बसलेला आहे आणि पूर्णपणे बिनविषारी वर्गातला आहे.
लाईट लावा लावा तिकडे.
या ठिकाणी दिसत असेल तुम्हाला की पूर्णपणे बिनविषारी आहे, परंतु त्याला रेस्क्यू करणं गरजेचं आहे. तर पहिले त्याला रेस्क्यू करू.
अरे मोबाईलवर येईल परत आले. आला आला काय आलं तू कसं करते?
पप्पाचं झोपूनच चांगला कार्यक्रम चालला.
तर हा तुम्हाला दिसत असेल की एक धामण साप आहे जो बिनविषारी आहे.
सुपर आहे.
तर याला आपण इथून पहिलं बाहेर घेऊ घरातून.
आम्हाला नाही काय वाटत आता, आम्हाला सवय झाली.
तर हा जो साप आहे हा एक बिनविषारी वर्गातला धामण साप आहे, परंतु साप बिनविषारी आहे परंतु त्याची वाढ जास्त होते आणि महाराष्ट्रामध्ये बिनविषारी सापांमध्ये हा सर्वात मोठा साप वाढणार आहे. तर पहिले याला पॅक करू आणि निसर्गामध्ये सोडायला जाऊ. काका तिथे बॅग ठेवली
धर धनु बाईक माझ्याकडे.
आहे आहे.
बरं झालं धामणी वाटून नाक गेली तर काय मी ते आले आले पाहिलं म्हणे जा म्हणे. मी मला नाही.
पकडायची झालं.
तर हा जो साप आहे हा या ठिकाणी पॅक झालाय, तर याला निसर्गात सोडण्यासाठी जाऊ. व्हिडिओ कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि यापुढे देखील अशाच प्रकारच्या प्राण्यांच्या आणि सापांचे व्हिडिओ मी घेऊन येईल. तर आमच्या यूट्यूब चॅनल animal zone याला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू एकदा पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.